नमस्कार. तर आजच्याला काय झालं, ते गेले ते गावाला आणि मग बिराड पण उचलायचं होतं. तर सागर, मी आणि अर्चना, दाजी आम्ही चौघच जण बिराडावे. ते आणि बिराड उचलायचं असल्यामुळं आम्ही मग सकाळचंच लवकर बिराड आणून इथं वावरात, ज्या वावरात बसायचं त्या वावरात ठेवलं. अजून वाघरा, गज, शेळ्याची दावण, भांडी हे असं बरंच राहिलं अजून मागं. तर आता पार 12 वाजाय आल्या का तर वाडा उठायचा म्हणल्यावर जरा उशीरच होतो. मग लय उशीर झाला मेंढराला, म्हणून मेंढरं लवकर 11 वाजता सोडली आम्ही. बिराड टाकलं की जेवून आणि मग बाकीचं सामान आता मी वाहते या निम अर्धं वाहिलं, अजून राहिले थोडंसं आता. तर चाललंय आता माझं आणायचं. सागर तिथंच ठेवलाय त्यात तळाव, त्याला म्हणलं बस इथं दुधून ये. आणि तिथं झाड आहे एक सावलीला. ह्या वावरात झाड आहे तर पण सगळी त्या कडन येतं आणि ह्या मधल्या बांधांनी झाडं नाही, त्याच्यामुळं मग सावलीच नाही. वाघर अजून गोळा करायची या, निमी अर्धी सोडली, निमी अर्धी अजून राहिली या. आता पहिल्यांदा वाघर मी गोळा करून घेणार आहे. सागरचं काय चाललंय, अजून भांडी पडल्या ते घासायची, तर सावलीलाच घासून नेणार आहे आता भांडी. तिथं काय सावलीच नाही. काय रे सागा, बसलाय का? दूध अजून तापतंय चुलीव. दूध गाडग्यात बसत नव्हतं म्हणून बघूया तापाय ठेवलं आणि बसलं तरी मोकळं टाकलं दूध. तापल्यानंतर गाडग्यात ओतून ठेवणार आहे परत ओतो आल्यावर. हा जेवली, तुम्हाला आवाज देत होते जेवायला मी. हा हा आता घडी भरी तर सावलीला गोळा करून ठेवते याला. हा आणि मग नंतर ऊन खाली झाल्यावर नेईन तिकडं. हा
उचल ठेवू लक्षात.
मग काय,
ते आता संध्याकाळी पाठी घाला बस का आला.
हा नेन नेन गोड्याला नेन, मेंढराला बी नेन गोड्याला बी नेन.
हा घेऊन
आता भरली ना सगळी भाजी.
झाली. आता माल कमी पडली ना ते आता.
हा दादांनी सगळी पिशवीतनं भाजी भरून ठेवली, आता ते घरी न्यायचे. मग हे काय न्यायचे दादा संध्याकाळी?
हा संध्याकाळी सकाळी नाही पाठ.
उद्या पाठ पनवेलच ना?
हा पण
गाडी येते का तुम्ही घेऊन जाता?
नाही, रिक्षाला नाही आला.
रिक्षाला ना?
2ला 1ला ना रात्रीच्या. आता आई एवढ्या दुपारची 1:30 वाजली तरी बेंड खोडा गेल्या ते, अजून जेवल्या नाहीत.
सुना
उन्हाच्या कामं नाही करीत का?
उन्हाची कोण येईल कामं करायला? येईल का सुना?
सुना नाही येत बरोबर.
नाही दादा, आपण आपली हारा कसलेली आणि मग काढतो आपण.
सुना सुना शेतात येत नाहीत का? हाय, आता त्यांना पण काम घरात असतंय ना, मग काय शेतातलं नाही केलं तरी घरातलं काम पण भरपूर असतं.
असते हो, असतं घरातलं काम,
मग काय
घरातला कपडे धुवाचा, पोरा पधरण,
हो, लादी धुणं पाणी आहेच, जेवण
हो त्याला पुसायचा, काम आहे.
घरात बी काम असतंय भरपूर, बरोबर आहे. सागाला मस्त सावली गावली. हा
हा मस्त सावली येऊन बसली.
हा, तर त्या दादांनी मस्त अशी भाजी भरली. आता ती पाटी भरलेली ती मला मेंढराला न्यायला सांगितली, कारण कुठं निबार झालेलं असं जाड झालेलं ते मग टाकून देण्यापेक्षा मला म्हणलं ते दादा की मेंढराला नाही तर गोड्याला जा घेऊन. तर हे आता मी नेणार आहे पाटी. त्यांनी ही भाजी इकडं भरून ठेवली आता सगळे. हे असं गोल दुधे आणि दोन्ही पण आहेत, गोल पण आहेत आणि बाटली पण आहेत. सांगा काय सर मागे ह्याच्यात गोसाळे आहेत, ती पण अशी मस्त अशी भरून वला कपडा टाकून ठेवली ते. आणि ह्याच्यात ती शिरवलीत किंवा दोडका,
त्याच्यात दोडकली
हा त्याच्यात पण शिरवलीत. काय म्हणला सागर?
रवली, मला वाटलं दोडकं.
सागरला वाटलं दोडकं आहेत पण ती शिरवली आहेत ना बाळा. चल आपली गुढी कुठे गेली? भरली का सगळी भाजी? झाली ना भरून आता?
हा झाली आता. हे भेंडी वाढलं काय मग ती लाल.
हा ते काढता का? एवढं घेतो का?
एवढं घ्यायचं नाही.
चला तेवढं आपलं बघूला घ्या. हा चुंबळ नाही आता मला. सरपण बी भेटलं इथंच. हे झाड असल्यामुळं ह्या झाडाखालनच काडा कुडा मी गोळा करून आणलाय. पाणी पण भरलं.
पाणी 2-4 खेपा आणल्या आणि गोड्या एक आणली होती. सागाला 1-2 खेपाला नेला होता आणि 1-2 खेपाला बसला होता इथं सावलीला. उन्हाचा पण त्याला नको येऊ म्हणलं तरी ऐकत नाही तो. बरं उन्हाचं 12 वाजल्या इथं बिराड यायला. आणि मग 12 वाजल्यापासून पुढं आख्या दिवसभर माझं पाणी सरपान गुढी पाणी पाजणं, पाण्याच्या 2-4 खेपा झाल्यामुळं बरंच लांब पाणी इथं म्हणजे कुठं आसपास असं जवळ पाण्याचा आधारच नाही, बोरिंग नाही का विहीर नाही, वापरायला बी नाही आणि प्यायला तर नाहीच. वापरायला असल्यावर प्यायचं पाणी माणूस किती लांब असलं तरी कसं पण आणतं. सांगा काय करतो रे तू? इथं आल्यावर कोंबड्या तार पडल्या होत्या, पाणी पाजायला मग सोडल्या. आता करंजाच्या पाण्याने बांधलं का?
हा,
तो पाला बांधल्यावर गार राहतं ना,
थंड राहते देव.
एवढी मेहनत घ्यायला लागते ना.
एवढी काय मग काय करणार?
दादांनी पाला जाऊन आणला भरपूर लांब आणि वरनं पाण्याने भिजवून मस्त असं त्याच्यावर टाकून घेतलं आणि पाणी टाकलं. तशी ना तशी सकाळपर्यंत हिरवीगार भाजी राहते. मग दररोज हे काम ना दादा,
दिसाड.
नाही म्हणजे असं बांधून न्यायचा.
आदर.
आता आज तोडलं की उद्याचे दिवस परवाच्याला परत हे तोडून न्यायचं. नाही नाही तोडले की अशी होत्यात ना निबार.
का मोठी आता.
आता ती एक पाठी दादांनी आम्हाला मेंढराला दिली गोड्याला किंवा मेंढराला नेऊन टाकायला सांगितली.
सगळं काम करीत जातं तुमच्या घरात.
आजी ना <laughs> लय काम करत आजी, म्हणजे आमची सगळी पोरं बिरं जमलायची.
हा हो ना,
आमची 3 पोरा, माझी 3, अर्चनाचं एक आहे आता घरी, ह्यो पण जाईन आता. सागर जाशील ना तू चालत?
जाईल जाईल मग.
आ जाशील ना तुम्ही? आपलं ध्यान होईन तेव्हा बघित असताना आम्हाला टीव्हीला
हा बघतो बघतो, टीव्हीला बघतोय, मोबाईलला बघतोय.
मोबाईलला बी.
हा मोबाईलला बघतोय.
हा का, आवडतं ना?
आवडतं मला, रोजची बघतो,
<laughs>
रोज बघतो.
तर आईच्या शेतात बसायला आलो होतो, 2-3 दिवस होतो इथं बसायला.
बसायला ऊन काढला
आता आज उचललाय दुसरीकडे बिराड, तर अर्धा राहिला अजून नेते अजून.
मग अजून नेतच मग.
हा तर सागरला ठेवला होता आईपाशी, खेळतो इथं सावलीला. आणि त्या शेतात काय सावली नाही,
नाही नाही, सावली सगळं ऊनच आहे, ऊन आहे तिथं, झाड नाही ना पाणी नाही काही.
तिथं सगळा ऊनच आहे, ऊन आहे, काहीच नाही.
आणि पुऱ्या कुठं मांडवत जाऊन बसेल.
मांडवात मी मुंग्या निघतात लाल वाल्यात, मग ते लाल मुंग्याची त्याला चावत्यान, म्हणून त्याला म्हणलं इथंच बस गडीभर.
हा लाल मुंग्याने जाईल, बरोबर आहे, चावता ना मग, मग तेच ना.
आता बिराडातलं मला तळावलं बिराड आणस तवर चांगले 2-2.5 वाजून गेल्या. आणि सागर बी मग म्हणला मला झोपायचंय, तर पटापटा ते बिराड वाहून आणलं, तिथलं राहिलेलं भांडे कुठं वागरा गज. आणि मग ते झोपायचं म्हणल्यावर मग त्याला तिथं कुकरी धरल्यात एका आंब्याखाली बिराड त्या बसलेल्या वावरात. तर ते बिराड त्या तिकडं मांडलंय बांधा मधी आणि बांधाव झाड आहेत एका कडेला, तर तिला कोकऱ्यापाशी आणून मग जरा हातारलं त्याला आणि त्याच्यावर झोपावलाय. आता थोड्या वेळ मग म्हणलं तासभर आपलं थोडंसं मग शिवायला घेतलंय जरा मी. आणि एकट्याला बी असं झोपून जमत नाही, इचू काट्याचं भीती वाटते. मग ते बिराडाव झोपावलेलं बरं, पण बिराडाव लयच ऊन लागतं या, सावली केली तरी कडने अशा जळायला लागतात. आणि शक्यतो झाड जर जवळ तेवढ्याच आसपास नसली तर मग सावली पण करायला लागते. पण हाय आता कोकरी बी येतं आणि कोकऱ्यापाशी गडीभर म्हणलं बसावं बी आणि सागरची बी झोप होईल. तर तवर मग शिवती वाईज गडीभर मी शिवाय आणलं या आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या हौशीनुसार, जसं आपण आपल्या अकलेने बनवीन तसं बनवीत राहायचं. तर मी आपलं ह्याला आता लय दिवस झालं शिवती या, पण अजून उराकलंच नाही, कवा तरी घेते हातात. कोंबड्याला बी दिवसभर चारा पाणी टाकायला लागतं. सकाळी पार 12 वाजल्या त्यांना सोडा इथं आणल्या आणल्या लगेच सोडल्या बिराडा आलं की आणि पाणी ओतलं. आता दिवस मावळायला लागला की चालल्या डालग्या का बारकी पिलं पाणी पित्यात, दिवसभर पाणी पित्यात आणि दाणं टाकायला लागतात, गहू बाजरी ज्वारी काय असेल ते. तुला पाणी प्यायचे खासदार? पे पे पे
तिची ते मागणं काय होतं?
पिऊन दे पिऊन दे. त्या करडाला बी प्यायचं असेल पाणी.
हा, प्यायचं.
ये ये की पाणी य य य.
पाहिजे प्या आणि उठू नको कुत्र्याचं.
बर.
चांगलं पाहिजे.
करडू म्हणजे लय दिवसाचं झालं या लंगडे म्हणून आम्ही घरी ठेवले त्याला. मग त्याला घरी पाणी सुबाबीचा पाला कुठं काय टाकायला लागतं. आता दिवस पण मावाळला, आणि मी पण वाघर दिली. शेतकरी आलं होतं म्हणून बरं झालं. मला कुठं पसरावं तेच कळत नव्हतं, तरी पण मी पसारली होती अशीच. पण म्हणजे मनात येतं की बाबा कोणत्या साईडला बसवायचे आणि कोणत्या नाही. खासारे पण आक वाघर सगळ्या खासरातच म्हणजे पुरली. थोडं थोडं कडनी वाव बरं सोडून वाघर दिली. मध्ये आज चारी बाजूने थोडं थोडं सोडलं आणि आख खासार भरलं ते वाघरने.
दिवस गेला की ते कर.
दिवस गेला वय, दिवस गेला मग काय करू आता?
ऊन बघ की.
ऊन नाही ना राहिलं, मग काय करू आता? दिवस गेला म्हणल्यावर
चूल पेटवते.
चूल पेटवायची वय. आता चूल पेटव म्हणतोय सागर, लागल आता चूल पेटवाय सागर म्हणतोय म्हणल्यावर. होय सागा?
लवकरच पेटवा लागते.
हा ना. घोडं पण आता बांधून घेतलं. इचू काट्याचं यारवाळीत बांधायला लागतं, या गावतात लय भीती वाटते, या उकाडतंय मांदाळ, त्याच्यामुळं मग पटक्याने दिवस अंधार पडायच्या आत गुढी बांधली. दिवस तर मावाळलाय. इथं दोन बांधली, तिकडं मल्हार बांधलाय आणि इथं एक बांधलाय. मेंढरा याचा पण टाइम झालाय. चूल पेटवून घेते आता मी. मेंढरं पण आली, कोकरी गेली ताणी मिळायला. हाडियो बे बे काय रे वागू आला वय? सागर गेला पळत. कसं काय मेंढ्याला चराय गावलं?
सराय गावलं, बरं गावलं.
बरं गावलं वय.
हा हा. सराय काय गावलं आता काय? सराई बघायला लागते, बकरी बघायला लागते, समजत बघायला लागते.
तीन माणसं म्हणल्यावर तार मुळाचे नाही
लय तार म्हणाले, काय सांगायचे या. एका मा मोर जात मोर गेलं तर माघारी येतो, असं वाटतं की खाडवा तुटून पळाला का, कोणाका दारात चालल्या का, काय झाल्या का काय. या पद्धतीचं बिया होत वाटते तार तारा.
मग काय, एकट्या लोड येतोय ना सगळा. मग
एका माणसा लोड येते ना, आणि दोघं तिघ जर
सकाळचं बघायला जायला म्हणलं तर मग सकाळचा टाइम गावाना.
सकाळचा टाइमच गावा ना, सकाळचा ह्या ह्या त्या करस तर टाइम होऊन जातोय.
मग काय आम्ही दिवसभर आज काय लय दायना सागरची माझी पाणी तिकून दोन ख्यापा आणल्या, हिकून दोन तीन ख्यापा आणल्या.
पुन्हा
पार तिकडं गावात गेलो, इकडं खाली पार त्या वावरात गेलो त्या माळ्यावर.
बाबा किती रे पाहिजे तिकडे खालती
कुठं खालती नाही गेलो तिकडं
बघाय बघाय
बघा आता म्हणलं या कुठं पत्र्यातनं शिरायचं आत.
हेच बाहेर जाऊ. इथं खाली पण होतं ना माझं.
कुठं?
तिथं खाली
अव तिथं वाट नाही आज जायला, पॅक केलंय.
एक केलं.
मग काय वाड्यात गावात पॅक करते तुम्हाला. आता मस्त असे मी गोसावळ्याचं चटणी बनवली. अर्चनाचं दाजीचं चाललंय मेंढरातलं काम, माझा चाललाय इकडे स्वयंपाक. आता खाली उतरून घेते आणि bhakari बनवते. दूध मस्त होतो आला. गाडग्यात तापवायचं होतं, गाडग्यात काय बसा ना एवढं दूध. आणि परत बघुल्यामध्ये मोकळं डाकळं तापतं. आता अगदी कडा कडा उकाळतंय, उतू पण आलत. बसायचं जेवाय.
हम्म.